जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज अमरापूर येथे नवरात्र उत्सवानिमित्त भव्य दिव्य एक दुसरा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या अमरापूर मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वैभव साळुंके यांच्या नियोजनात पळणारा सर्जा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका वैभव साळुंके यांच्या नियोजनात पळणारा मुळशीचा सर्जा नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहिला व सेमी पास झाला आहे की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या ह्या आमरापूर मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या मुळशीच्या सर्जाची व बापूशेठ आंबेकर वडकी यांच्या दुर्गाची गाडी सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 7मधून लागली होती. मित्रांनो, या सेमी क्रमांक 4मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मुळशीच्या सर्जाच्या व बापूशेठ आंबेकर वडकी यांच्या दुर्गाच्या सेमीमध्ये जबरदस्त अशी लढत पाहायला मिळाली. मात्र शेवटच्या क्षणाला मुळशीच्या सर्जाने व वडकीच्या दुर्गाने सुंदररित्या निकाल घेत गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आजच्या अमरापूर मैदानामध्ये फायनलच्या फेऱ्यासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मुळशीच्या सर्जाला व बापूशेठ आंबेकर वडकी यांच्या दुर्गाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.